नमस्कार, माझं नाव सुनील विठ्ठल चव्हाण, राहणार शेलेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मला टोटल 6.5 एकर क्षेत्र आहे. त्यापैकी 1 एकर कलिंगड लावले आता आणि थंडी या दिवसातला प्लॉट आहे. थंडी या दिवसात दावण्या भोळी तर जास्त जास्त प्रमाणात होता आणि व्हायरसचा बी अटॅक होतो का नाही. दावण्या भोरी तर जास्त आहे. 2 महिन्यात पैसे करणारी शेती आहे, परवडणारी शेती आहे ही. ही रोपं जर आपल्याला चांगली भेटली किंवा शी मिळालं, बाजारभाव हे चांगला, तर ही शेती आपल्याला 2 महिन्याची चांगली परवडते का नाही करण्यासाठी. जर आपल्याला दावण्या, भुरी, करप्या ही जर रोगराई जर कमी घ्यायची म्हणजे शी हो वाटत असेल तर रोप अतिशय महत्त्वाचा आहे. आम्ही गेल्या वर्षी पण हीच कलिंगड लावलेलं आहे, शिजवण 20 गुंठ लावलेलं होतं आणि त्यामध्ये आम्हाला चांगलं उत्पन्न मिळाले. ह्या कलिंगडची व्हरायटी आर्डोरसर कंपनीची विजय आहे. गेल्या वर्षी पण आम्ही तीच लावली होती आणि यंदा पण आम्ही तीच लावली. गेल्या वर्षी आम्हाला कलिंगडचं म्हणजे साईज झाली ती 6-7 किलोपर्यंत, जास्त 6-7चे नग जादा होते, 8 किलोचं कवचित होतं, पण 4-5चे त्या पाठीमागं होते. रोगाला अजिबात बळी पडत नाही. व्यापाऱ्याने आले आले त्या वाण पसंत म्हणजे ही माल पसंत केला का ना. अर्ध्या एकरात आम्हाला 1.25 ते 1.5 लाख रुपये झाले. ही व्हरायटी आहे ती शेतकऱ्यासाठी फायदेशीर व्हरायटी आहे. ह्याची रोपं आम्ही मंगळच्या वैभव नर्सरीतून मागवतोय. आम्ही 6-7 वर्ष झालं का ना वैभव नर्सरीची आमची चांगली मैत्री. तिथं जायचं, रोपाची क्वालिटी वगैरे का नाही चांगली देतात ते आम्हाला. विश्वासानं का ना आमचं ते हे आहे. कलिंगड मिरचीचा असू द्या, कलिंगड असू द्या, टमाटोचा असू द्या, खरबूज टमाटा असू द्या, आम्ही वैभव नर्सरीतूनच घेतो. आमच्या विश्वासास का नाही ते तडा जाऊ देत नाहीत. त्या नर्सरीत गेल्यानंतर आम्ही रोप त्यांची तयार करण्याची पद्धत बघितलेली आहे. सगळ्या क्वालिटीचं मटेरियल वापरते, स्प्रे वेळेवर करते, ते रोपाची काळजी घेते, ते निरोगी वातावरणात रोप वाढवते. ते माझा विश्वास आणि माझ्या संपूर्ण परिवाराचा विश्वास त्या नर्सरीवरती आहे. शेतकरी मित्रांनो, मी कलिंगडची शेती केली आहे आणि रोप पण चांगलं निवडलेलं आहे आणि नर्सरी पण चांगली निवडलेली आहे. त्याबरोबर व्हरायटीही चांगली निवडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कलिंगडी लागवड करायची असेल तर मंगळच्या वैभव नर्सरीमधून रोपं घ्यावे आपण. तिथले रोपं निरोगी आणि विश्वासाची असतात. तुटाळाचं प्रमाण हे पूर्णपणे कमी आहे. रोगाला दणकट आहेत. कलिंगड लागवडीसाठी व्हरायटी निवडा आर्डोरसरची विजय आणि रोपे निवडा मंगळच्या वैभव नर्सरीची. धन्यवाद.